आमदार जितेश अंतापूरकर यांनी राजीनामा देत भाजपमध्ये प्रवेश केला आहे. मात्र त्यांचा हा भाजप प्रवेश त्यांच्या राजकीय भविष्यासाठी फायदेशीर ठरणार की आत्मघातकी ठरणार याबाबत चर्चा सुरू झाली आहे.
अखेर अपेक्षेप्रमाणे आमदार जितेश अंतापूरकर यांनी आमदारपदाचा राजीनामा देत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. आमदार जितेश अंतापूरकर यांचे राजकीय गॉडफादर म्हणजे खासदार अशोक चव्हाण. चव्हाण यांच्याशिवाय त्यांचे फारसे कर्तृत्व नाही. त्यामुळे अशोक चव्हाण यांनी पक्ष बदलल्यानंतर जितेश अंतापूरकर यांच्यासमोर भाजपमध्ये जाण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. लोकसभा निवडणुकीत आमदार जितेश अंतापूरकर यांनी प्रचारही केला नव्हता. निवडणुकीपासून ते पूर्णपणे अलिप्त होते. प्रदेशाध्यक्ष आणि इतर नेते मंडळी नांदेडमध्ये प्रचारासाठी आले असतानाही कधीही जितेश अंतापूरकर दिसले नाही. त्यामुळे अंतापूरकर भाजपमध्ये जाणार हे जवळपास निश्चित झाले होते. लोकसभा निवडणुकीनंतर झालेल्या विधान परिषद निवडणुकीत काँग्रेसच्या काही आमदारांनी विरोधात मतदान केले. त्यात जितेश अंतापूरकर यांचे नाव ठळकपणे समोर आले. याबाबत माध्यमांनी त्यांची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांनी पळ काढला होता. काँग्रेसनेही केवळ कारवाई करणार म्हणत काहीच कारवाई केली नव्हती. अखेर अंतापूरकर यांनी विधानसभा अध्यक्षांकडे आपला राजीनामा दिला. काल शुक्रवारी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष बावनकुळे, खासदार अशोक चव्हाण, माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या उपस्थितीत आमदार अंतापूरकर यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. जितेश अंतापूरकर यांना काँग्रेसमध्ये चांगली वागणूक मिळत नव्हती, त्यामुळे त्यांनी भाजपमध्ये येण्याचा निर्णय घेतला अशी प्रतिक्रिया खासदार अशोक चव्हाण यांनी दिली. मात्र अंतापूरकर यांनी कुठलीही नाराजी व्यक्त केली नाही. मी पक्षवाढीसाठी काम करेन एवढेच अंतापूरकर म्हणाले.
भारतीय जनता पार्टीमध्ये माझा प्रवेश त्या ठिकाणी झालेला आहे, त्याबद्दल मी मनापासून मान्यवरांचे, व्यासपीठाचे या ठिकाणी फडणवीस साहेबांचे, बावनकुळे साहेबांचे, चव्हाण साहेबांचे, सर्वांचेच मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो की आपण मला नव्याने काम करण्याची या ठिकाणी संधी दिली. आणि मी या ठिकाणी या प्रसंगी एवढंच सांगतो, माझ्यासाठी हा भावूक क्षण निश्चित आहे, वडिलांची आठवण आली. मी निश्चित या प्रसंगी सांगू इच्छितो की जी जबाबदारी पक्ष माझ्यावरती देईल, आपण सन्माननीय नेते आपण मला द्याल, मी निश्चितपणे ती निष्ठेने पार पाडीन आणि देगलूर आणि बिलोली या दोन्ही तालुक्यातील जनतेसाठी मी जे कष्ट पडतील, जे मला सेवा मिळेल ती मी प्रामाणिकपणे निष्ठेने पार पडेल आणि नक्कीच आपल्या शेतकऱ्यांना, तेथील जनतेला न्याय देण्यासाठी मी आदरणीय नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली प्रामाणिकपणे काम करेन, एवढंच मी या प्रसंगी सांगतो. धन्यवाद.
लोकसभा निवडणुकीत भाजप विरोधी लाट असल्याचे दिसून आले. अजूनही थोडी बहुत तशीच परिस्थिती राज्यात आहे. त्यामुळे अशोक चव्हाण यांच्या मागे भाजपमध्ये गेलेल्या अनेकांनी घर वापसी केली. एकीकडे असे चित्र असताना जितेश अंतापूरकर यांनी मात्र भाजपचे कमळ हाती घेतले आहे. अर्थात राजकारणात कमी अनुभव आणि गॉडफादर अशोक चव्हाण यांच्याशिवाय आपण काही करू शकणार नाही, यामुळे अंतापूरकर यांनी भाजपमध्ये प्रवेश केला असे राजकीय जाणकार सांगत आहेत. मात्र काँग्रेस सोडून भाजपमध्ये जाण्याचा त्यांचा निर्णय त्यांच्या राजकीय भविष्यासाठी फायदेशीर ठरणार की आत्मघातकी, याबाबत आता जोरदार चर्चा रंगली आहे.